नमस्कार मंडळी, मी धनाज गाडी कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत असा. तर मंडळी, आता तरी 4, 4:30 झाले आहेत. तर आता आम्ही मावत आहोत. तसे पावसाचे सगळी कामं चालू आहेत, म्हणजे लाकडा बिकडा. तर ह्यो आता उन्हाळ्याचो कट मारलाय, तर मस्त कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर आता ही झाली आहेत आमची लाकडा तशी एकटे करून. आणि जी आता पावसाळ्यात वापरणार आहो ना, ती आता ही हत, म्हणजे थोडीशीच होती, बाकी ती माळ्यावर नेऊन टाकला, म्हणजे रूममध्ये हत आता एका, त्यानंतर टाकणार आहो. तर आता चिकूईनीवर आमच्या थंय चिकूईन ना, थंय चिकू धरले, तर ते आता काढणार आहो. तर चला तर मग काढूया. आवस नाकडा ह्या करता, फोडता बारीक सारीक हत ती. तर म्हणजे ही नाकडात ना, ती पुढच्या वर्षीसाठी ठेवला, म्हणजे ही ओली यंदा हे हसाने भेडसावला ना. हे बघा, आता पालवी इली चांगली मस्त बी. हे तर तेवढे फुगतले, म्हणजे जाड होतले. आणि ती एक हा, ती पण भेडसावलं वरना. त्यांका पालवी बघा, थांबा दाखवतोय. तर ही बघा, ते पालवी बघा, ती मस्त फुटली हा. ही तर अजून चांगली हा होतली, जाड होतली. तरी हा अजून हाच आधी ती जाड. तर ही आता पुढच्या वर्षीसाठी नाकडा केलेली आहोत. तर म्हणजे ही वली आहोत. आणि ह्या बघा, ह्याच्यात ना काटेळा मावा. मग हे मधमासके असतात त्याच्यात, आता नाही हा. हे गायब झालेत मधमासके. तर आता हे बघा, ह्यांच्यासाठी ना, तर चिकवांसाठी हा घमेल घेऊन इले. बघूया आता किती चिकू भेटतात ते. एक केळली खाऊन टाकतात ना, त्याच्यामुळे हत मॉप. तर काढूया आता. आवशीची पण नाकडा तोडून झाली आहेत. तर चला तर मग. तर म्हणजे हे बघा, हत चांगले. हे बघा, हे बघा, चांगले झाले आहेत. नाही तर केडली खाऊन टाकतात त्यांका चिकू. तर हे बघा, हे आता अजून कसे समजायचे माहिती आहे, हे असे पिवळसर जरा दिसतात. ह्यो हा झालो तसो. हे बघा, हे असे पिवळसर दिसणार जरा, ह्या केलास ना. मी हे बघा, असं देठातनं वरनं तोडायचो. हे बघा, तर आता काढूया चांगले. हे काढून टपात ठेवूया. वरती ना मोठे आहेत. हे बघा, ते बघा, चिकू ठेवूया. आता यांचं हेचो डीग नाही का कारण वरना काढले, हे ना काढला ना ते तर सगळं डीग त्याका लागतलो. हा बघा, सुरुवात झाली हा. हे बघा, सगळेच नको, एकदम मोठे मोठे असणारच काढ. वरती मस्तच. हे बघा, असे काढला ना डेटा सकट की डीग येता, त्याच्यामुळे एक हे लागा शकता. हे बघा चिक्कू, हे बघा किती एकदम पाच पाच आहेत. बघ.
असे करून घेतले.
<laughs> तू एकच काढ, जास्त नको. इथं वरती हत चांगले, वरती चढलंय ना मग ते चांगले चांगले गावती. बस झाले, इथे राहून दे. हे बघ, आता एवढंच जमलं, आता बघूया अजून. तर म्हणजे या बघा, हव्या आता बघलंय ना तर म्हाव आहे बघा, म्हणजे गांजील मास्की हा.
हो गांधी इलो.
हे बघा, सगळी बघतात माझ्याकडे, सगळे शांत झाले आहेत मास्के.
चल तिला उठ, परत जाऊच्या सावात ती.
अंडी आहेत त्यांची.
भेटत चांगले.
हे बघा, हे चिकू बघा उलट धरलो. हे बघा कसं हातो बघ, झाड बघा कसा,
बाबू ए माती कोणलं नाही त्याच्या
आणि चिकू उलटो झालो आता.
काय रे?
कसं काढूया. तर म्हणजे एकदम अशी बारकी नाही हा, म्हणजे मोठी नाही हा. तर ही बघा होत अजून यासाठी का नाहीत तेवढे, त्यासाठी का बाहेरच्यासाठी.
आधी त्यांका सांगा खाली.
तर म्हणजे आता काढल्यापैकी ना सगळ्यापैकी ह्योच मोठा मग दाखवतो माझ्या हाताच्या म्हणून केवढा होतो बघा.
हो किती जून झालं ते.
हे बघा, हे बाकीचे बघा केवढे आहेत.
हो
आणि हे बघा,
किती हातातच आहे. इतकं जून झालं.
हे तो मोठं गावलो. हे दोन फक्त मोठे आहेत, हे एक आणि हे एक. या औषध काढले, हे मी काढलं, अजून खालीच काढला, अजून वरचे काढूचे, काढूया आता.
हे जुनच झालं रे.
तर या बघा कंपाऊंड पूर्ण ना साफ केला, कचरो बिचरो म्हणजे पालो पडताना तो असं मुळात कडेक नेऊन ठेवायचो, एकदम मुळ्यावर ना तर वाळवी घरात
तू जा ना.
काठीन काढता. वरती दी थांब जरा, ते खालच्या आधी काढून घ्या सगळे जेवढे भेटतात तेवढे.
काय ते भेटत.
हे बघा एवढं आलं.
म्हणजे वारं पण मस्त येतं आता सो संध्याकाळचो.
वर बरेच बाबू.
धाम चढताय आता. हे बघा आता आहे ना, लहानपणी ना मी ह्या करायचो असं खेळायचो.
होय, ते हयसून करतय ती, हयसून दिसत नाही. <laughs> तुझ्या वंदन खाली येत.
पडलो तो जुनच हा, असो साधं सुद्धा पडणार नाही ते. तर म्हणजे नंतर ना लांब लांबचे होते ते काठीन काढून बघे होते, म्हणजे ती काठी वाकवी होते फांदी. बंगलो जरासं ह्या चावलेलो हा बंगलो तो चानियन वाटतं ह्यो.
हम्म.
चानियन चावलेलो वाटतं जरा. तर मंडळी हे बघा बरोबर मापात घमेल आणलेलं आहे.
अजून होत रे.
तरी हत अजून यायला लय टोकार होते बंगले ते. फांदी फुटली तर मी खाली येईन, तुटली तर. ते बघा हे ना होय टोकार, टोकार मस्तपैकी मोठे मोठे आहेत. हे बघ वरती पण आहेत, पण ते लय टीक शकत. हे असे एकदम टोकार होते दिसतात ते. तर म्हणजे चिकवाने बघा किती घाम काढल्याने तो घाम इलो. आणि तो बघा सूर्य ना आता मावळा किलो. तर आता थोडा नाकडा बिकडा बघता आणि मग जाणार आता घराकडे बघूया. हे आता सरळ ठेवू काय. आणि हे बघा हे पडलेले म्हणजे काढताना पडले ना ते सेपरेट ठेवू काय. तर हे बघा हे चिकू झाले. आणि आता हे भारी बांधांना आम्ही सगळे हे बघा हे आता ह्याच्यावर ठेवतला आणि मग ह्याच्यावर कागद टाकून ठेवतला, म्हणजे पुढच्या वर्षीक ना ही मस्तपैकी सुकलेली अशी गावतली. आणि हे फक्त नाकडात ना ह्या दोन इंची हसन इंची आणि ह्याची एवढ्यांचीच होत. ही बारीक सारीक त्याची आहेत ना त्याची आहेत, ही काटका पण त्याचीच आहेत हसाण्याची. आणि ही चुकार सागवनाची आहेत. तर आता बाकी
हे इकडे ठेवू. हे कसा होय?
ती एकट्याच कर ही नी ती. हे बघा भारी बांधता बघा कशी.
<laughs> मारे कसं बांधतात विचारतो.
आणि आई इल्या.
करता येईल.
हो, अगे केळली नाही ठेवीत भंगली ती.
किती जात
ह्याच्यापेक्षा अजून भेटती, पण वरती आहेत बंगले ते टिकशक.
हळू हळू हळू
दरवर्षाक त्याच्या चिकू खातो आणि विचारतो बाबा.
ना पण नाही वर होते, वर बघतले ते.
वर मोठे आहेत, ह्याच्यापेक्षा मोठं.
ते पप्पा काढत.
बंद वर सुके सुकले ते.
तू कले तुटलो दुसरं घालतो.
असे आता टाकून ठेव. हे बघा ना, आईन तकडे नाकडा जमा केल्यानं. तर मंडळी, पाऊस आता चिकू घेऊन गेली. तुमका आमचे फणस दाखवतोय, म्हणजे लांबडे आहेत तसे, अजून जून पण नाही झाले आहेत. तर दाखवतोय. तर हे बघा, हे आहेत ना ते कापे आहेत आणि ते लांबडे आहेत ना ते खाली ते बरके आहेत, पण ते भाजी एक मस्त होत लांबच्या लांब. ते लय मोठे होतात आणि जाड पण मस्त होतात. आता झाले आहेत पण ते जून नाहीत तसे. मग तो बघा थंय ना तो वाटता होईत इलो हा. जरा त्याचो देठ ह्या झालो, म्हणजे वजन पडला ना, तिरकस हा तो. आणि हे बघा खाली बंडक्या हय बारक्या काढूक बरा. तर मंडळी, आता आता घराकडे आता जाऊची आणि ते सगळे चिक्कू भेटलेत ना ते सगळे एका साईडीक ठेवची. नंतर 4-5 4-5 दिवसांनी मग हळूहळू चिवळून बघू काय आणि मग एक एक खायत राहायचो. आणि हे आता असे येतील ना कोण कोण, त्यांका एक दोन हातात टाकवायचे. तर बाकी तुमका व्हिडिओ कसं वाटलं तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमच्या तर अशी चिकवीन आमच्यासारखे हा काय सांगा कमेंटमध्ये. हे बघा, आणि ही पेरवी ना बंगली ते पण केळली ना ठेवीत ना, आकडे लांब पडता ना आमचं घर ना त्यासाठी का, त्याच्यामुळे हई येताकत ना पूर्ण केळली खाऊन टाकतात. तर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला तर मग.